आज nashik येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मनसे नेते बाळा नांदगावकर, शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यासह शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे नेते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी नाशिककर देखील मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चात मनसैनिक आणि शिवसैनिकांनी हातात काळे झेंडे घेऊन सरकारविरोधात निषेध नोंदवला. महानगरपालिकेतील भ्रष्टाचार कारभार, वाढती गुन्हेगारी, अंमली पदार्थांची विक्री, टोळ्यांची दहशत, सोनसाखळी चोरीच्या घटना, आश्वासने देऊन शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष या प्रश्नांवरून महायुती सरकारच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला. भ्रष्टाचार, गुन्हेगारी, कोयता गँग, जुगार, MD drugs, अवैध धंदे असे विविध प्रात्यक्षिके कार्यकर्त्यांकडून मोर्चात सादर करण्यात आले. नाशिकनंतर असाच मोर्चा पुण्यात काढला जाणार असल्याची माहिती संजय राऊत यांनी यावेळी दिली. तसेच नाशिकमध्ये नेपाळसारखाच भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप देखील यावेळी संजय राऊत यांनी केला. nashik जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सांगता सभा घेत शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या नेत्यांकडून सरकारवर जोरदार हल्लाबोल करण्यात आला. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.